ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आपल्या सर्वांचं माझ्या या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर उद्या आहे श्रावण महिन्यातील चौथा सोमवार आणि या चौथ्या सोमवारी आपल्याला कुठली शिवामूठ शिवपिंडीवरती वाहायची आहे ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर आपल्याला कुठला मंत्र शिवामूठ वाहताना बोलायचा आहे ते देखील आपण यामध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण शेवटी एक उपाय देखील यामध्ये सांगितलेला आहे. शंकराची कुठली सेवा करायची आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, ही सेवा केल्यामुळे आपल्या अनेक दोषातून आपली मुक्ती होते, आपले अनेक दोष दूर होतात आणि त्याचबरोबर आपली प्रगती होते. त्याचबरोबर आपल्याला एक उपाय देखील करायचा आहे, तो मी या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. आधी आपण सुरुवातीला बघूयात की तिसऱ्या सोमवारी म्हणजेच उद्या शिवपूजन कसे करायचे आहे. तर बघा, शिवपूजनासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे असतं ते म्हणजे कच्चं दूध, त्याचबरोबर बेलाची पानं, फुलं, पांढरी फुलं, बेलाची पानं हे खूप महत्त्वाचं आहे. याशिवाय स्वच्छ पाणी, कापूर, थोडेसे तांदूळ, मध, त्याचबरोबर भस्म किंवा गंध तुम्ही वापरू शकता. तर एवढं साहित्य मी घेतलेलं आहे. याशिवाय तुम्ही बेलाचं फळ, धोत्र्याचं फळ, धोत्र्याची फुलं देखील वापरू शकता. शिवपूजनासाठी एक पाट घ्यावा, त्याचबरोबर एक पांढरं वस्त्र अंथरावं. आता पहिल्यांदा दीपपूजन करूया, म्हणजे आपल्याला पूजनाला सुरुवात करता येईल. यासाठी दिव्याला आधी अक्षदांचं आसन द्यायचं आहे आणि आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. अशा प्रकारे हळद कुंकू वाहून दिव्याचं पूजन करायचं आहे आणि आपल्याला दिवा प्रज्वलित करून त्याला फूल अर्पण करायचं आहे आणि पूजनाला सुरुवात करायची आहे. कुठल्याही पूजनाची सुरुवात गणपती बाप्पांपासून होते, त्यामुळे थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांचं पूजन करून घ्यायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असा मंत्र म्हणायचा आहे आपल्याला गणपती बाप्पांचं पूजन करताना. त्याचबरोबर दुर्वा अर्पण करायचे आहे आणि गणपती बाप्पांना फूल अर्पण करून आपल्याला शिवपूजनाला सुरुवात करायची आहे. आता शिवपिंड घ्यायची आहे. घरामध्ये तुमच्या जे शिवपिंड आहे ती घ्यायची आहे आणि स्वच्छ पाण्याचा जलाभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्यानंतर दूध घ्यायचं आहे. महादेवाला दूध अर्पण करताना, दुधाचा अभिषेक करताना नेहमी थंड दूध घ्यायचं.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे आणि अभिषेक करायचा आहे. पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. आता आपल्याला मधाने देखील शिवपिंडीवरती अभिषेक करून घ्यायचा आहे. मधाने अभिषेक केल्यामुळे नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो आणि आपल्या घरातील वादविवाद दूर होतात. त्याचबरोबर बघा, साखरेचा अभिषेक देखील करायचा आहे. याशिवाय तुम्ही दह्याचा देखील अभिषेक करू शकता. त्यानंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने शिवपिंड आपल्याला शिवपिंडीवरती जलाभिषेक करायचा आहे. आता बघा, जो पाट आपण घेतलेला आहे त्यावर स्वच्छ असं शुभ्र वस्त्र अंथरायचं आणि एक ताम्हण किंवा ताट ठेवायचं, त्यावरती तांदूळ ठेवायचे आणि अभिषेक केल्यानंतर हे शिवपिंड आपल्याला तांदळावरती ठेवायचे आहे. आता त्यानंतर शिवपिंडीला भस्म लावून घ्यायचं, त्याबरोबर गंध तुम्ही लावून घेऊ शकता, चंदन लावायचं आहे. हे सर्व आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला फुलं वाहून घ्यायची आहे. शिवपूजनामध्ये पांढऱ्या फुलांचं देखील अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे एखादं तरी पांढरं फुल आपल्याला इथे शिवपिंडीला अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जो जप आहे तो सुरू ठेवायचा आहे. नंतर बेलपान आपल्याला अर्पण करायचं आहे. बेलपान अर्पण करत असताना ते पालथं अर्पण करायचं आहे, म्हणजे जो मऊ भाग आहे तो शिवपिंडीला स्पर्श झाला पाहिजे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता वस्त्र जे आहे ते आपल्याला कापसाचं वस्त्र अर्पण करायचे, बेलपत्र अर्पण करायचे. अशा प्रकारे तुम्ही 21, 11 किंवा 108 बेलपत्र अर्पण करू शकता. बेलपत्र अर्पण करत असताना ओम नमः शिवायचा जप आपल्याला करत राहायचं आहे. आता उद्या तिसरा सोमवार आहे आणि तिसऱ्या सोमवारी शिवामूठ आहे जव म्हणजे जवस. तर आपल्याला जवसाची शिवामूठ व्हायची आहे. शिवामूठ अर्पण करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला जवस हातामध्ये घ्यायचे, उजव्या हातामध्ये जवस घ्यायचे आहेत. तुम्ही 108 जवस घ्या, 21 जवस घ्या आणि आपल्याला अशा प्रकारे उजव्या हातामध्ये हे जवस घ्यायचे आहेत आणि डाव्या हातामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे एखाद्या भांड्यामध्ये आणि या उजव्या हाताच्या मुठीवरती हे पाणी आपल्याला व्हायचं आहे आणि हातातील जे जवस आहे ते अशा प्रकारे शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहे. यालाच शिवामूठ अर्पण करणं असं देखील म्हणतात. आणि ही शिवामूठ अर्पण करत असताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वर देवा मनातील इच्छा पूर्ण करा रे देवा, असे आपल्याला असा हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची आणि शंकराची आरती म्हणून घ्यायची आहे. त्यासाठी धूप आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि अशा प्रकारे धूप जाळून आपल्याला ही आरती म्हणून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, शिवस्तुती आपल्याला आवर्जून उद्या म्हणायची आहे. तर शिवस्तुती म्हटल्यामुळे आपल्या घरामधील जे काही दोष आहेत ते दूर होतात आणि आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर येण्यास मदत होते, आपले दुःख दूर होतात. त्यामुळे बघा, शिवस्तुती नसेल तुम्हाला म्हणता येत तर यूट्यूबवर तुम्ही लावायचे आहे ते आणि ऐकायचे तरी आहे. त्याचबरोबर आपल्याला शिवलीलामृतातला 11वा अध्याय देखील पठण करायचा आहे किंवा श्रवण करायचं आहे. त्याचबरोबर शिव अष्टोत्तर नामावलीचं देखील आपल्याला पठण करायचं आहे. म्हणजे शिवाचे 108 नावे असतात, तर ते पठण करायचं आहे आपल्याला किंवा ते श्रवण करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला उद्या तिसऱ्या सोमवारी हे शिवपूजन करायचं आहे. शिवपूजन हे तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर पहाटे करू शकता किंवा मग प्रदोष काळामध्ये संध्याकाळी 5:30 ते 7:30 या वेळेमध्ये करू शकता. आता उद्या जवस ही शिवामूठ आहे, त्यामुळे 21 जवसांचा तुम्ही उपाय करू शकता लक्ष्मी प्राप्तीसाठी. यासाठी आपल्याला 21 चांगले जवस घ्यायचे आहेत जे कुठेही खराब झालेले नाहीत असे, आणि 21 जवस घेऊन आपल्याला ते उजव्या हातात घ्यायचे आहेत आणि माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि कमलात्मक मंत्र आपल्याला 16 वेळा म्हणायचा आहे आणि ते 21 जवस जे आहे ते शिवपिंडीवर अर्पण करायचे. तो मंत्र मी तुम्हाला इथे देत आहे स्क्रीनवरती. तर आपल्याला अशा प्रकारे लक्ष्मी प्राप्तीसाठी 21 जवसांचा उपाय उद्या तिसऱ्या सोमवारी करायचा आहे. बघा, पार्वती म्हणजेच लक्ष्मीचं रूप आहे आणि भगवान शिवशंभू शंकरांबरोबरच आपल्याला पार्वती मातेची सेवा करायची म्हणून 21 जवसांचा हा उपाय करायचा आहे आणि कमलात्मक मंत्राचा 16 वेळा जप करायचा आहे. तर अवश्य तुम्ही उद्या तिसऱ्या सोमवारी असं शिवपूजन करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना उद्या तिसऱ्या सोमवारी हे शिवपूजन कसं करायचं हे कळेल. त्याचबरोबर 21 जवसांचा लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय कसा करायचा हे देखील समजेल. ओम नमः शिवाय.